चालू नाही.
बाई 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 बाई, भारूड माहित आहे का कुणाला? बोला की माऊली, जरा तरी बोला. कम्प्लेटच गप्प. मला सांगा, एखाद्या चोरानं जर तुम्हाला पकडलं तर असं हाक मारशील का शेजारच्याला, अरे महाद्या इकडे ये, असं हाक मारशील का? जोरात ओरडशील, अरे महाद्या इकडे ये. म्हणून जरा जोरात हाक मारा, आहे का नाही? भारूड एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भारूड बुरगुंडा. बुरगुंडा म्हणजे ह्या ईश्वराचं ज्ञान, ह्या चराचराचं ज्ञान. आपण जन्माला का आलो, कशासाठी आलो, आपलं कर्तव्य काय, हे सांगण्यासाठी संत एकनाथ महाराजांनी भारूड लिहिलं बुरगुंडा. म्हणून छोटस बुरगुंडा तुम्हाला सादर करतोय. बय तुला बुरगुंडा होईल ग. काय बघतोय दादा बक्का बक्का? बाई कधी बघितली नाही हो? मग चांगलं पंढरपुरामध्ये पण बघत आलतास की का? हा, आहे का नाही माऊली? हा, सुय घे, पिन घे, गजब घे, मग चाच गाळण घे, फणी घे, आरसा घे, दष्टीचा मणी घे, नाहीतर मामा दाबून घे बाबा. काय बघतोय दादा बक्का बक्का? हा? दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी, काळ मणी, बाई सुय घे ग पिन घे. पूर्वीच्या बाया यायच्या सुय पिन दाबून वगैरे घ्यायला यायच्या का नाही? ती संस्कृती सगळी बंद झाली बरं का. आता संस्कृती सगळी बदलली. म्हणून छोट्याशा छोट्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला थोडस प्रबोधन सांगतो. पतिसेवे सादर, पतिसेवे सादर, जी बाई दुसऱ्याची करती कदर आणि ज्या बाईच्या डोक्यावर पदर तीच खरी माय मदर. एका तरी बाईच्या डोक्यावर पदर आहे का? घेतला बघा त्या मावशीने लगेच. वा वा वा, बरं वाटलं. संस्कृती टिकून आहे आपली अजून. म्हणजे समस्त पदर डोक्यावर घेतलं पाहिजे. आ काय सांगायचं तुम्हाला सांगू. माझं माझं उगाच म्हणसी, माझं माझं उगाच म्हणसी, काही नाही रे नरा तुझं, जिथल्या तिथं जासी टाकुनी, हे शरीर सुद्धा हे नाही तुझं. बाबानू, माझं माझं उगाच म्हणत बसलायसा. 20-20, 25-25 लाखाचं बंगलं बांधतासा, 10-10 लाखाचं बाथरूम बांधतासा. कितीही बाथरूम मध्ये गरम पाण्याने आंघोळ करा, एसी मध्ये राहा, कूलर मध्ये राहा, शेवटची आंघोळ कुठं आहे?
बोला की माऊली, दारात आहे, लक्षात ठेवा. अहो 5.5 3.5 मीटरचं कापड आणि 2 रुपयाची सुतळी लागती, एवढं जाताना शेवटचं आहे हो. हा, तरीही माणूस व्याप करतो. खरं सांगू का तुम्हाला, आज 90% मुली आपल्या आई वडिलांना सांभाळतात, मुलं सांभाळत नाही. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी वृद्धाश्रमांना आम्ही भेट दिल्या. तिथल्या प्रत्येक वृद्धाला आम्ही विचारलं की तुमचा मुलगा काय करतोय, तर तिथल्या प्रत्येक वृद्धानं आम्हाला सांगितलं की माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा वकील आहे. पण खरं सांगू, तिथं एकाही वृद्धानं आम्हाला असं सांगितलं नाही की माझा मुलगा अडाणी शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याची मुलं आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये पाठवत नाही, ही वस्तुस्थिती आहे. हा, मला सांगा तुम्ही, अहो 10-10 लाखाची 20-20 लाखाची गाडी घेऊन फिरतासा, त्याच्यामध्ये कुत्रं घेऊन फिरतासा, फिरतासा का नाही? अहो त्याला 5-5 6-6 हजार रुपयाचं महिन्याला कुत्र्याला बिस्किट घालतासा, आणि स्वतःचे आई वडील एखाद्या कोपऱ्यात फाटलेलं कापड जसं चिंदी फाडून टाकतो ना, तसे आई वडिलांना ठेवता तुम्ही. अहो तुम्ही तिने कितीही तुम्ही त्यांना शिव्या द्या, शाप द्या, तुम्ही कसंही वागवा, पण ते तुम्हाला शेवटपर्यंत आशीर्वादच देणार, हे लक्षात ठेवा. पण कुत्रं कितीही पाळा, ते शेवट तुम्हाला चावल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आता लहान मुलांच्यावर सांगतो किंवा मुलांच्यावर सांगतो. वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी माऊलीने ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. वयाच्या 21व्या वर्षी ज्ञानेश्वरी माऊलीने 9027 ओव्या लिहिल्या. 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. अवघ्या 16 वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केले. अवघ्या 16 वर्षी छत्रपती स्वराज्याची स्थापना केली. मला सांगा, 16 वर्ष धोक्याचा काय शिकण्याचं? अहो 16 वर्षाचे शिकताय ते शिकलं पाहिजे, देशभक्ती केली पाहिजे, आई वडिलांची शिव केली पाहिजे, पण आई वडील सुद्धा त्या लायकीचे पाहिजेत. म्हणून शास्त्रकार सांगतात, सुशील मात्र पुण्येन पुत्र पुण्येन बुद्धिवान, धार्मिक वंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. आईच्या पुण्याने मुलगा सुशील बनतो, वडिलांच्या पुण्याने बुद्धिवान बनतो, कुळात आणि स्वतःच्या पुण्याने कर्तृत्ववान बनतो. आई वडिलाचं पुण्य असावं लागतं, तवा मुलं पारमार्थिक निघतात. अहो वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, पण अलीकडली पोरं 16 वर्ष लागली काय म्हणतात, अहो 16 वरीस धोक्याचं, ओ 16 वरीस धोक्याचं. मला सांगा, 16 वर्ष धोक्याचं काय काय शिकण्याचं? अवघ्या 16 वर्षात जे शिकताय ते शिकलं पाहिजे. हा, खरं सांगू, हे लहान मुलांच्यावर संस्कार झाले पाहिजेत वयाच्या 6व्या 7व्या वर्षापासून. मला सांगा, लहान पोरग 6-7 वर्षाचं पोरग असेल, गोरगोमटा असेल, घाणेरडं जरी झाला असेल, त्याची आपण गोड बोलून पप्पी घेतो, बाया इकडे ये रे, एक पप्पी दे म्हणून घेतो आपण. पण अशी कधी गोष्ट घडली का? 70 वर्षाचा म्हातारा रस्त्याच्या कडेने निघालाय आणि त्याला म्हणतो का आपण, आजोबा इकडे या, एक पप्पी द्या? नाही म्हणणार, कारण हे लहान मुलांच्यावर संस्कार झाले पाहिजे. आता पुरुषांचं सांगतो, आ माकड जैसे गारुड्याचे तैशा परी पाहिली पुढे नाचे. अलीकडे गारुडी कसं माकडाला नाचवते माहितीये का, तसं अलीकडे नवरं नाचायला लागलं. विंचू माहितीये? विंचू एवढाच असतो, पण बघितलं की माणूस पॅन्ट फाटूस तर पळतो. पळतो का नाही सांगा? अहो तसला विषारी विंचू पाल खाते, म्हणजे पाल किती विषारी असले विचार करा. तसली पाल कोंबडी खाते, म्हणजे कोंबडी किती विषारी असेल. आणि तसली कोंबडी ही मानवजात दोन दोन हाणत्यात. हा म्हणजे माणूस किती विषारी असेल, पण तेवढ्यावर भागत नाही, वरण आणि 90 आणि स्नॅक लागतो. हा लागतो का नाही सांगा मला? सांगा, तसला विषारी नवरा बायको ताब्यात ठेवते म्हणजे ती किती विषारी असेल? ह्याला काय गणित आहे? आहे का सांगा? माऊली टाळ्या वाजवता तर मला पण बरं वाटेल. हा हा हा, म्हणजे प्रत्येकाला पटलं एवढं खरं. हा अहो पूर्वीच्या बाया एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या. त्या कुंकवाला महत्व साधं नव्हतं. अरण्यामध्ये सीतामाई भांगावरती कुंकू, भांगामध्ये सिंदूर आणि कपाळावरती कुंकू लिहित होत्या. तर हनुमंतराय तिथे उपस्थित होते. त्यावेळी हनुमंतरायाने विचारलं, हे माते, ह्या कुंकवाचं महत्व काय, ह्या सिंदुराचं महत्व काय? त्यावेळी सीतामाने सांगितलं, हे हनुमंता, ज्या बाईच्या कपाळावरती कुंकू मोठं असतं, ज्या बाईच्या भांगामध्ये सिंदूर मोठं असतं, तिच्या मालखात आयुष्य वाढत असतं. तर प्रभू हनुमंतांनी सांगितलं, एवढ्याशा कुंकवानं आणि एवढ्याशा सिंदुरानं जर मालखाच आयुष्य वाढत असेल तर प्रभू रामचंद्रासाठी साऱ्या अंगाला सिंदूर घेऊन लाल होतो. पण ते सिंदूर राहिलं नाही, ते कुंकू राहिलं नाही. अहो कुंकूवाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या. का टिकली की लाव फरशीला, का टिकली की लाव कपाळा भिंतीला. पण त्या भिंतीला आणि आरशाला टिकल्या बघायला मिळाल्या, पण कपाळाला टिकली नाही. आ कुठं आपण चाललो ह्याचा विचार आज केला पाहिजे, लक्षात ठेवा. माझं माझं म्हणतायस ना, माझं माझं काहीही नाही तुझं, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलायसा तुम्ही. कितीही व्याप करा, लक्षात ठेवा तुम्ही. ज्या मुलाला तुम्ही लहानाचं मोठं करता, शिक्षण देता, परदेशात पाठवता, त्यावेळी तुमच्याजवळ कुणी नसतं, एक लक्षात ठेवा. आणि ज्यावेळी तो परदेशातून येतो त्यावेळेला तुमचे आतारे आई वडील हे त्याला गावंडळ वाटतात, त्यांना जमत नाही म्हणून त्यांच्यावर अत्याचार करतात, तिरस्कार करतात आणि नको म्हणून त्यांना त्यांची जबाबदारी नको म्हणून त्यांना अनाथ आश्रमामध्ये पाठवतात. ही वस्तुस्थिती आज लक्षात ठेवा. लोक काशी पंढरपूर काय काय देवस्थान करतात, लक्षात घ्या. या पृथ्वी तलावर 108 मोठी पर्यटन स्थानं आहेत, 108 तीर्थ आहेत. 108 तीर्थाची एवढी जर फिरत 10 जन्म घेतले तर ते आपल्याला सपणार नाहीत, हे लक्षात ठेवा. एकदाच तुम्हाला सांगतो तीर्थ करायचं, एकच तीर्थ केले की अखंड पृथ्वी तलावरचं तीर्थ तुम्हाला प्राप्त होतं, ते म्हणजे समुद्र. कारण सगळ्या पृथ्वी तलावरची सगळ्या नद्या समुद्राला मिळतात आणि तुम्ही तिथे एकदाच तुम्ही आंघोळ केली की संपूर्ण विश्वातलं तुम्हाला तीर्थ प्राप्त होतं. तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही काशी, मथुरा, पंढरपूर करायची गरज नाही. तुमचे स्वतःचे आई वडील पांडुरंग रुक्मिणी हे लक्षात ठेवा. अहो त्यांची सेवा करा, अहो त्यांची सेवा करा. त्यांना वयानं जमत नाही म्हणजे तुम्ही त्यांना अनाथ आश्रममध्ये पाठवू नका, लक्षात ठेवा. आणि तुम्ही ना कवा ना कवा तरी तुम्ही सुद्धा हे वयस्कर, तुमच्यावर ही वेळ येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून नाथ महाराज सांगून गेले, बुरगुंडा बुरगुंडा नाथ महाराज हे सांगून गेले. अहो ज्ञानेश्वरी माऊली फक्त ज्ञानेश्वरी लिहिली, 9027 ओव्या लिहिल्या, वयाच्या 16 वर्षी लिहिल्या त्यांनी. तुम्ही ती फक्त वाचा. अहो वाचाल तर वाचाल, लक्षात ठेवा. म्हणून माझ्याकडनं काय चूक भूल झाली असेल, थोडक्यात भरपूर कमी वेळ आहे, मी भारूड सादर केलं, काय चूक भूल झाली असेल ती माझी समजा. जे चांगले मुखातून शब्द पडले असतील ह्या परमेश्वराचे समजून सांगा. माझं माझं उगाच म्हणजे काही नाही रे नरा तुझं, जिथल्या तिथं जाशी टाकून शरीर सुद्धा हे नाही तुझं. माणसं जमा करा, आज एकमेकाला सहकार्य करा, वाकडं तिकडे जाऊ नका, एवढीच सांगायची इच्छा आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
जोरदार टाळ्या.